एका डच इतिहासकाराला नेदरलँडमध्ये एक हजार वर्ष जुना मध्ययुगीन सोन्याचा खजिना सापडला आहे. या दफन केलेल्या खजिन्यात चार सोन्याचे कानातले लटकन, सोन्याच्या पानांच्या दोन पट्ट्या आणि एकोणचाळीस चांदीची नाणी देखील होती. डच राष्ट्रीय पुरातन संग्रहालयाने ही माहिती दिली आहे. संग्रहालयाच्या संचालकांच्या म्हणण्यानुसार देशातील या ऐतिहासिक शोधादरम्यान सापडलेला खजिना म्हणजेच सोन्याचे दागिने अत्यंत दुर्मिळ आहेत. मात्र हा खजिना का आणि कोणाच्या हातून गाडला गेला हे गूढच राहणार आहे. रॉयटर्समध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार सत्तावीस वर्षीय लोरेन्झो रुइजेटर वयाच्या दहाव्या वर्षापासून खजिना शोधत होता. दोन हजार एकवीस मध्ये त्याने नेदरलँड्समधील हुगवूड या छोट्या शहरात मेटल डिटेक्टर वापरून सोन्याचा खजिना शोधला. प्रसारमाध्यमांना माहिती देताना रुइजर म्हणाले की, एवढी मौल्यवान वस्तू शोधणे ही माझ्यासाठी खूप खास गोष्ट आहे. मी त्याबद्दल खरोखर सांगू शकत नाही. मला यापूर्वी अशा शोधाची अपेक्षा नव्हती. त्याचवेळी ही गोष्ट दोन वर्षे लपवून ठेवणे माझ्यासाठी खूप कठीण होते. तरीही मी गप्प राहिलो, कारण राष्ट्रीय संग्रहालयाच्या टीमला या पुरातन वास्तूंची, म्हणजे खजिन्यात सापडलेल्या गोष्टी, जसे की साफसफाई करणे, तपासणे आणि त्यांचा इतिहास शोधणे अशा गोष्टींची योग्य देखभाल करण्यासाठी थोडा वेळ हवा होता. तपासात असे आढळून आले आहे की सर्वात तरुण नाणे एक हजार दोनशे पन्नासच्या आसपास असू शकते, ज्यावरून लक्षात येते की त्या काळात खजिना दडला असावा. संग्रहालयाच्या प्रसिद्धीपत्रकात असे लिहिले आहे की नेदरलँडसाठी उच्च मध्ययुगातील सोन्याचे दागिने अत्यंत दुर्मिळ आहेत. इतिहासकारांचे म्हणणे आहे की तेराव्या शतकाच्या मध्यात पश्चिम फ्रिसल आणि हॉलंडच्या डच प्रदेशांमध्ये युद्ध झाले, ज्यामध्ये हुगवूड हे एक महत्त्वाचे केंद्र होते. अशा स्थितीत अशा वेळी काही प्रभावशाली व्यक्तींनी आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवण्यासाठी हा खजिना लपवून ठेवला असण्याची शक्यता आहे.